मी हर्षल पाटील या नवं तरुण योगाला पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो हर्षल पाटील यांनी तीन चार ठिकाणची कामं घेतलेली होती आणि ते सब कॉन्ट्रॅक्ट होते आणि सब कॉन्ट्रॅक्ट हा मेन कॉन्ट्रॅक्टच्या अंडर त्या ठिकाणी करार करून काम करत असतो मुळामध्ये काही ठिकाणची फिल त्यांना मिळालेले नव्हती आणि त्यामुळे इतर देणी आणि डिप्रेशनमध्ये येऊन या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे गुलाबराव पाटील साहेबांनी खरं बघितलं तर सब कॉन्ट्रॅक्ट हे संपूर्ण महाराष्ट्रवर आहेत त्याचा पूर्ण आढावाने अभ्यास करायला पाहिजे होता अशा पद्धतीनं बेजबाबदारपणानं बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही आपण त्या खात्याला मंत्री म्हणून काम करत असताना नेमकं खात्यामध्ये कामकाज कसं चाललंय याचा अभ्यास मंत्र्याला असणं अत्यंत गरजेचं आहे आणि असं बेजबाबपणाने वक्तव्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं नव तरुण पिढीला नाउमेद करण्यातला प्रकार आहे आणि त्यांनी खरोखर राजीनामा दिला पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका आहे एक आपल्या लक्षात येईल की संपूर्ण राज्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टचे एक मोठी चयन आहे आणि मेन कॉन्ट्रॅक्टरचे एक वेगळा चैन आहे परंतु हे धोरण कुठेतरी आता बदलावं लागेल कारण सिव्हिल इंजिनिअर मुलगा झाल्यानंतर त्याला किमान पाच कोटी पर्यंत काम करण्याची मर्यादा असणारे लायसन्स आपण द्यायला पाहिजे ते मग ते बांधकाम विभाग असो पाणी सिव्हिल इंजिनियर होतो आणि मग त्याला तुम्ही टप्प पाडता की तुला अनुभव नाही अनुभव आल्यानंतर पाच कोटीची कामं घेता येतील आणि मग सिव्हिल इंजिनिअर झाल्यावर अनुभव घ्यायला काही त्यानं अमेरिकेत जायचं का कुठे जायचं त्यानं आणि मग सिव्हिल इंजिनियर म्हणून ज्या काही डिग्री आहेत त्या चुलीत चा घालायसाठी दिलाय का एकदा सिव्हिल इंजिनियर झाल्याबरोबर त्याला पाचच कोटीचं जर लायसन दिलं तर पाच कोटीचं त्याला काम दिलं पाहिजे ह्या अनुभवाची जी काही एक नवी पद्धत निर्माण केलेली आहे हे के अधिकारी आणि मंत्रालयातलं सगळं कोंडाळ यांनी तयार केलेली ही सिस्टीम आहे की ठराविक बोक्यांनाच लायसन मिळावं आणि आपल्याला टक्केवारीनं पैसे खाताव्यात आज इलेक्ट्रिक विभागामध्ये ऊर्जा विभागामध्ये तीच परिस्थिती आहे सांगली जिल्ह्यामध्ये चार पाच लोकच काम करतात बाकीच्या लोक टेंडर भरू शकत नाही मग तो इलेक्ट्रिशियन इंजिनियर झाला असेल तर त्याला द्या ना पाच कोटीपर्यंत कामचं मग परत तुम्ही त्याला म्हणताय की तुला अनुभव पाहिजे अरे तुम्ही कामच दिलं नाही हा महत्वाचा भाग आहे तुम्ही कामच दिलं नाही तर त्याला अनुभव निश्चितपणाने येणार कुठून आज इलेक्ट्रिशियनमध्ये ऊर्जा विभागाला चार पाच लोक आहेत तेच काम करतात तेच टेंडर भरतात म्हणजे हे चाललंय काय आणि म्हणून हे सिस्टीम आपल्याला बदलावी लागेल हे पद्धत बदलावी लागेल नियमामध्ये निश्चितपणानं बदल करावा लागेल कारण बांधकाम विभागाला तुम्ही दीड कोटीचं काम देता है, तो ये कुटी देत आहे सिव्हिल इंजिनिअरला पण त्यालाही डायरेक्ट दीड कोटीचं देत नाही मग दहा लाखाचं घे पंधरा लाखाचं घे अरे चार चार पाच पाच वर्ष त्या पोरानी लाईनमध्ये उभा राहायचं काम करायला आणि म्हणून याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे बाब गंभीर आहे माझ्या तालुक्यातली ही बाब आहे त्यामुळे गुलाबराव पटलांनी निदान मला विचारायला पाहिजे होतं की बाबा तुमच्या तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे तो सब कॉन्ट्रॅक्टदार होता का अरे सब सगळे पाच लोक काम करू शकत नाही माझ्या जिल्ह्यामध्ये पाच लोक आहेत पाणी पुरवठ्याचं पाच लोक काम करू शकत नाही गाव किती आहेत अखंड तालुक्यामध्ये जर बघितलं तर सत्तर ऐंशी गाव आहेत ऐंशी गावामध्ये तीस गावाचं काम निघालं तीस गावात ते पाच लोक काम करू शकतात जिल्ह्यामध्ये दीडशे गावाचं काम निघालं ते पाच लोक काम करू शकतात सगळे कॉन्ट्रॅक्टर देत आहेत आणि लूटमार करत आहेत आणि याचा अभ्यास गुलाबराव पाटलांना ला असणं गरजेचं आहे आणि म्हणून मला वाटतं की जमिनीवर पाय ठेवून मंत्र्यांनी काम करावं आणि नेमकं काय चाललं आहे आपल्या खात्यामध्ये काय धोरण राबवायला पाहिजे काय बदल करायला पाहिजे याचा अभ्यास मंत्र्यांनी करणं गरजेचं आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे मी मुख्यमंत्र्यांना पुढच्या आठवड्यामध्ये गेल्यानंतर ही सबकॉन्ट्रॅक्ट पद्धत कशी जन्माला आली मुख्य कॉन्ट्रॅक्टदारच हे कसे बोके या कोरोनामध्ये दे चरत आहेत ह्याच्यामध्ये काय बदल केला पाहिजे याच्याबद्दल निश्चितपणानं मुख्यमंत्र्यांना अवगत केलं जाईल